उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते की सगळं काही ठीक होईल. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मार्गशीर्ष महिना लागलेला आहे आणि मार्गशीर्षमधले गुरुवार तर अवघ्या 2 दिवसावरती येऊन ठेपलेले आहेत. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या अशा वस्तूंची खरेदी करायची आहे जेणेकरून आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तर सर्वात प्रथम म्हणजे मार्गशीर्षमध्ये आपण जे गुरुवार पकडतो त्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला कलश स्थापना करायची असते. तर त्या कलश स्थापनेसाठी आपल्याला मुखवटा घेऊन यायचा आहे. माता लक्ष्मीचा मुखवटा घेऊन आल्याच्या नंतरून ज्यावेळेस आपण तो नारळाला लावतो त्यावेळेस आपल्याला असे वाटते की साक्षात माता लक्ष्मी आपल्या समोर बसलेली आहे. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी पूजा करण्यासाठी, कलशाला लावण्यासाठी माता लक्ष्मीचा मुखवटा आवर्जून घेऊन यायचा आहे. माता लक्ष्मीसाठी वस्त्र देखील घेऊन यायचे आहेत. त्यानंतरून दुसरी गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. तर प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करत असते, परंतु तरीही काही कारणामुळे केलेल्या मेहनतीचे योग्य फळ आपल्याला मिळत नाही. यासाठी हिंदू धर्मग्रंथांमध्ये धन कमविण्याचे अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत. असे श्रीयंत्र हे त्यापैकीच एक आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवता मानले जाते. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा अगदी उत्तम उपाय आहे. तर श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होत असते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपल्याला या श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करायचे असते. हिंदू धर्मग्रंथामध्ये असे मानले जाते की श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे, त्यात महालक्ष्मी वास करते. श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवला जातो तिथे वातावरण पवित्र आणि शुद्ध होते. यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनात कोणताही अडथळा येत नाही. त्यामुळे घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करणे अगदी फायदेशीर मानले जाते. त्यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगर जर कुणाकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र नक्की आवर्जून घरी घेऊन या. हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे की ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते आणि त्याची पूजा केली जाते त्या घरात अष्टलक्ष्मी वास करत असतात. श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख आपल्याला प्राप्त होत असते. तर त्यानंतरून म्हणजे दुसरी गोष्ट आहे कवड्या. तर कवड्या ह्या माता लक्ष्मीला भरपूर अशा प्रिय आहेत. समुद्रात सापडणारी कवडी ही छोटीशी वस्तू आहे, मात्र ती खूप कामाची असते. पूर्वीच्या काळात कवडीचा वापर पैसे म्हणजेच आर्थिक व्यवहारात केला जात होता. आता कवडीचा उपयोग सजावटीसाठी केला जातो. मात्र असे असेल तरी ज्योतिषशास्त्रात आजही कवडीला मोठी किंमत आहे. विविध धार्मिक कार्यात कवडीचा उपयोग केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी कवडीचा उपयोग केला जातो. कवडीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळं महालक्ष्मीची पूजा करताना पूजेच्या साहित्यात कवडीचा अवश्य समावेश केला जातो. धार्मिक ग्रंथानुसार देवी महालक्ष्मी आणि कवडीची उत्पत्ती समुद्र मंथनात झाली होती. त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करत असते. तर त्यामुळे ज्योतिषशास्त्रात कवडीशी संबंधित अनेक उपाय आपल्याला सांगितले गेलेले आहे. त्यामुळे कवडी ही माता लक्ष्मीची, महालक्ष्मीची भरपूर अत्यंत प्रिय वस्तू आहे. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही गुरुवारीच नाही तर या महिन्यामध्ये तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला कवडी ही देखील खरेदी करून घरी घेऊन येऊ शकता. तर अशा काही वस्तू आहेत की त्या महालक्ष्मीला आवडत्या आहेत, माता लक्ष्मीला आवडत्या असल्या कारणाने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्या आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, यश, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते आणि सुख समृद्धी ही आपल्या घरामध्ये नांदत असते. सर्व काही जी आपले काही कामं अडथळलेली असतील तर ती देखील अडथळे दूर होत असतात. त्यामुळे आपल्याला अशा काही गोष्टी आहेत की त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्र जर तुम्ही स्थापन केलं तर त्यावरती प्रत्येक शुक्रवारी आणि मार्गशीर्षमधल्या गुरुवारी कुंकुम अर्चन करायला बिलकुलही विसरू नका. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. कवड्या जर आणल्या तर कवड्याला तुम्ही व्यवस्थित तांदळामध्ये एका प्लेटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये कवड्यांना स्थापन करायचं आहे. या कवड्याला देखील आपण हळदी कुंकुम वाहून अगदी जसे देवाला आपण डेली पूजतो तसे पूजायचे आहेत. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला कुंकुम अर्चन, अष्टलक्ष्मी स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली हे जे आहे तर हे आपल्याला आवर्जून पठण करायचे आहेत आणि सेवा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.